नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सोळा जुलै, आपण आहोत पुणे GultekdiMarket मध्ये. पहिल्यांदा पाहूया आपण पालेभाज्यांचे दर. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या शेतकरी बांधवांच्या जवळ पालेभाज्या, फळे, कांदा, डाळिंब असेल अशा शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून दररोजचे अपडेट भेटत राहील. शेपाची भाजी पाच रुपये ते दहा रुपये पेंडे दर भेटलेला आहे आज. मेथी भाजी भेळा पाहू शकता, पाच रुपये ते दहा रुपये पेंडे दर भेटलेला आहे आज. पालेभाज्यांच्या दरामध्ये घसरण जाणवते आज पण. देशी कोथिंबीर साधारणतः सात रुपये ते बारा रुपये पेंडे दर भेटलेला आहे आणि हायब्रिड कोथिंबीर साधारणतः तीन रुपये ते सात रुपये पेंडे दर भेटलेला आहे. पालक पेंडी पाच रुपये ते दहा रुपये पेंडे दर भेटलेला आहे. राजमा घेवडा नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे, पाहू शकता, नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो. दुधी भोपळा एक नंबर साधारणतः चौदा रुपये ते एकोणीस रुपये किलो दर भेटलेला आहे आणि दुधी भोपळा दोन नंबर साधारणतः चार रुपये ते सात रुपये किलो. चवळी शेंग वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणात आहे चवळी शेंगाची. ढोबळी मिरची एक नंबर साधारणतः तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे आणि दोन नंबर दहा रुपये ते पंधरा रुपये किलो. हिरवी मिरची चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज हिरवी मिरचीला. आवक चांगल्या प्रमाणात आहे हिरवी मिरचीची. बीज घेवडा सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता बीज घेवड्याची, सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो. कारलं एक नंबर पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे कारल्याला आज, पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो. घसरण जाणवते आज कारले दरामध्ये. हिरवं वांग पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता, पंधरा रुपये ते वीस रुपये किलो. आवक जास्त प्रमाणात आहे हिरव्या वांग्याची आज. दोडका एक नंबर पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे एक नंबर दोडक्याला आणि दोडका दोन नंबर साधारणतः दहा रुपये ते बारा रुपये किलो दर भेटलेला आहे. कोबी एक नंबर अठ्ठावीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे सरासरी. फ्लावर पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. फ्लावर पाहू शकता. डांगर भोपळा सात रुपये ते अकरा रुपये किलो दर भेटलेला आहे, सरासरी सात रुपये ते अकरा रुपये किलो. भरीत वांग एक नंबर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे आणि दोन नंबर साधारणतः सात रुपये ते अकरा रुपये किलो दर भेटलेला आहे.
आलं एक नंबर नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे. आलं पाहू शकता. आणि आलं दोन नंबर चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि आलं तीन नंबर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. ककडी एक नंबर दहा रुपये ते सोळा रुपये किलो दर भेटलेला आहे. ककडीची आवक चांगल्या प्रमाणात आहे आज. आणि ककडी दोन नंबर साधारणतः चार रुपये ते सहा रुपये किलो दर भेटलेला आहे. पोपटी मिरची चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणात आहे मिरचीची. तोंडलं पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. तोंडलं पाहू शकता, पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो. गवार शेंग एक नंबर पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे आज. पन्नास रुपये ते साठ रुपये किलो. आवक चांगल्या प्रमाणात आहे. एक नंबर टोमॅटो साधारणतः पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे आज. पन्नास रुपये ते साठ रुपये किलो. आणि दोन नंबर टोमॅटो चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. टोमॅटो पाहू शकता. वाटाणा नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे. वाटाणा पाहू शकता, नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो. शेवगा शेंग एक नंबर नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता. लाल वांग पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता, पंधरा रुपये ते वीस रुपये किलो. भेंडी एक नंबर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणात आहे भेंडीची. भेंडी पाहू शकता. भुईमुग शेंग सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक कमी प्रमाणात आहे शेंगांची. लिंबू मिक्स, पिवळा लिंबू आणि हिरवा लिंबू पंचावन्न रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे आज. लिंबू पाहू शकता. मका कणीस स्वीट कॉर्न वीस रुपये ते बावीस रुपये किलो दर भेटलेला आहे सरासरी, वीस रुपये ते बावीस रुपये किलो. आणि दोन नंबर मका साधारणतः सात रुपये ते दहा रुपये किलो दर भेटलेला आहे. सध्या दोन नंबर मका अवेलेबल नाही आहे इथं. पेरू पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. पेरू पाहू शकता, पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो. आणि यामध्ये एक नंबर पासष्ट रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. पेरू पाहू शकता. आग्रा बटाटो अठ्ठावीस रुपये ते एकोणतीस रुपये किलो दर भेटलेला आहे, पाहू शकता.